लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या देशात, राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेनुसार निवडणुका होतात. नाशिकमध्ये अशी दुर्दैवी घटना होणं धक्कादायक आहे. नाशिक पूर्वचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आमचे उमेदवार समर्थकांच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला संपूर्ण जबाबदार गृहमंत्री देवेंद्र fadnvis आणि सरकार राहील, असा इशारा राष्ट्रवादी congress shard pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल नाशिकमधील सभेत दिलेला आहे. या सभेप्रसंगी उमेदवार गणेश गीते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गीते समर्थकांकडून पैसे नव्हे, स्लिप वाटप करण्यात येत होत्या. पोलिसांसमोर ही घटना घडली आहे. गृहमंत्री नाही तर राज्याच्या पोलिसांवर विश्वास आहे. याला पूर्णपणे गृहमंत्री देवेंद्र fadnvis जबाबदार आहेत. देवेंद्र fadnvis यांनी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे? सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या बॅग चेक करणं म्हणजे रडीचा डाव असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
धमकी दिली जाते. भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता. कुठला चाललंय मार, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र fadnvis आणि भारतीय जनता पक्ष? त्यांनी जरूर आमच्या बॅग चेक करावे. हे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात. त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली, विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर. आईस म्हणजे बर्फ नाही, इन्कम टॅक्स, CBI, ED, ice. विरोधा पक्षांवर अन्याय करायचा, घाबरायचे असेच उद्योग करतात. ते रडीचा डाव आहे त्यांचा. तुमच्या चॅनलवरनं दाखवतायत कौल आमच्याकडून, तुमचे सगळे चॅनल दाखवतायत. आणि हा आज हा मुद्दा इलेक्शनचा नाही, हा आमच्या सगळ्या उमेदवारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आज मला विचारला तर आमचे उमेदवार, त्यांचे बंधू गोकुळ, त्यांची आई यांच्या सगळ्यांवर माझी मागणी आहे की त्यांना सुरक्षितता द्यावी आणि आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला जर त्यांच्या केसालाही धक्का लागला तर देवेंद्र fadnvis आणि भारतीय जनता पक्ष आपको जवाब देना पडेगा. कारण का या सगळ्याला फक्त आणि फक्त ते जबाबदार आहेत. कारण का मला सांगा, सत्तेतल्या लोकांची हिंमतच कशी होती आमच्या लोकांवर असा अन्याय करायचे आणि गाड्या फोडताय? अहो, महाराष्ट्र आहे, आता देशात कुठलंच असं राज्य नाही. मणिपूरमध्ये अशा घटना होत आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे विरोधी पक्षाला दमदाटी करायचं सातत्याने हा प्रयत्न करत असतात, कारण का त्यांच्या पायाखालची वाळू ही हललेली आहे. दुर्दैव आहे. ते करतील आणि अशी घटना परत होणार नाही. आमचा पोलिसांवर विश्वास आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये. पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोकांना त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे जे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना, आता त्यांना देवाभाऊ को जवाब देना पडेगा. आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथे गुंडागर्जी या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या या कॅन्डिडेट्सने सुरू केली आहे. दुर्दैव आहे आणि त्याचा मी जाहीर निषेध करते.
पण
नाही, मी थांबल्या पाहिजे, मी गृहीत नाही धरत आहे.
आपण महाविकास आघाडीच्या नेते,
मी म्हणते की अशा गोष्टी तातडीने थांबल्या पाहिजे असं म्हणते मी.
अजून 3 ते 4 दिवस बाकी आहेत, काय आव्हान करा?
आम्ही काय सांगणार, आम्ही शांततेच्याच मार्गाने, आम्ही संविधान करूनच काम करतो. प्रॉब्लेम आमचा नाही आहे, प्रॉब्लेम सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाचा आहे. आम्ही ना असलं गलिच्छ राजकारण कधी केलं आणि कधी करणारही नाही.